नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही हे पदार्थ वापरून कधी Halwa बनवले का? तर या पौष्टिक आणि युनिक हलव्यासाठी लागणारे साहित्य आहे उकडलेले बटाटे, रताळे उकडलेले, गाजर, केळे, शिंगाडे, डिंक. आणि ह्या रेसिपीसाठी आपण जे केळं वापरतोय हे नेहमी पिकलेलंच घ्यायचं. हे बटाटे, शिंगाडे आणि रताळं हे मी सोलून घेतलेलं आहे. आता आपण ते किसणीने किसून घेऊया. बटाटा आहे, बटाटा किसून घेते. आता हे गाजर घेतलेले आहे, गाजर आपण किसून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ आपण आता किसून घेतलेले आहेत. आता आपण Halwa बनवायला सुरुवात करणार आहोत. कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेते. हे तूप गरम झालं की नाही पाहूया. तूप गरम झालेलं आहे. आपण हा डिंक घेतला आहे, तो आता तळून घेऊया. डिंक चांगला आपला फुललेला आहे, चांगला तळून झालेला आहे, तो आता मी काढून घेते. आता खरबुजाच्या बिया आहेत ते आपण थोड्याशा तळून घेऊया. आता आपण जे तूप उरलं आहे त्याच्यामध्ये आपण जे किसून घेतले होते पदार्थ ते चांगले असे भाजून घ्यायचे. हे आपण किसून घेतलेले पदार्थ आहेत ते सगळे असे चांगले मिक्स करून घ्यायचे. गाजर, बटाटा, केळं आणि Shingara आहे तो सर्व असं मिक्स करून चांगला असा परतून परतून त्याचा कलर बदलेपर्यंत चांगला असा भाजून घ्यायचा. आता हे आपले एक वाटीभर आपलं मिश्रण होतं तर त्याच्यामध्ये एक वाटी पाणी आणि पाऊण वाटी दूध घेतलेले. आता हे आपण सर्व चांगलं मिक्स उकळून घ्यायचं. आपला Halwa चांगला भाजून झालेला आहे, त्याचा कलरही बदललेला आहे.
तर त्याच्यामध्ये आता हे मी दूध पावडर टाकून घेते. दूध पावडर टाकून चांगलं असं हलवून घ्यायचं. हे पटपट हलवून घ्यायचं, नाही तर आपण जे दूध पावडर टाकले तिच्या गाठी होतात. आता ते दूध पाणी आपण उकळून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. हे टाकताना गॅस अगदी मंद करायचा आणि टाकून चांगलं हलवून घ्यायचं. थोडं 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 टाकायचं आणि हलवायचं. हे मिल्क पावडर टाकून झाली, आता चांगलं असं परतून झालेलं आहे. त्याला असं बाजूला असं थोडंसं तूप पण सुटलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. गूळ एकदम बारीक चिरून टाकायचा, म्हणजे पटकन मिक्स होतो. तुम्ही याच्यामध्ये साखर टाकली तरी चालेल, साखर टाकली तर नुसतं दूध टाकलं तरी चालेल. मी गूळ टाकला म्हणून दूध आणि पाणी मिक्स केलं होतं. गूळ टाकून आपण चांगलं मिक्स करून घेतलं. आता त्याच्याला एक वाफ आणून द्यायची. तर 5 मिनटं झालेली आहे, आपला Halwa आता तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये डिंक टाकून घेऊया. डिंक चांगला हाताने चुरून घ्यायचा आणि तो टाकायचा. डिंक टाकताना शेवटीच टाकायचा. हे थोडेसे ड्रायफ्रूट, हे टरबूजाच्या बिया. सर्वात शेवटी आपण जायफळ टाकून घ्यायचं. जायफळ वेलची पावडर ही शेवटीच टाकायची, म्हणजे आपल्या पदार्थाला त्याचा वासही छान लागतो. 2 मिनटं फक्त आता आपण त्याला एक झाकण टाकून घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, आता बाजूला आपलं कसं तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला Halwa तयार चांगला झालेला आहे. त्याचा कलरही किती सुंदर आलेला आहे पहा. हा Halwa तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा असाही रोज खाल्ला तरी चालेल, कारण आता थंडी सुरू झालेली आहे. आपण याच्यामध्ये डिंक टाकलेलं आहे, Shingara आहे. Shingara मुलं तर बऱ्याचदा आपले Shingara खातच नाही, तरी असं Halwa वगैरे करून दिला की मुलांच्या पोटामध्ये शिंगाडाही जातो. शिंगाड्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन प्रथिने खूप असतात. हा आपला युनिक Halwa तयार झालेला आहे, पौष्टिक, हेल्दी, थंडी आहे तर नक्की एकदा बघा करून. आणि आम्ही आता बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेते, थोडं गुलाबाच्या पाकळ्या, तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचे, नाही टाकले तरी चालतील. हा थंडी स्पेशल युनिक Halwa तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा. दिसायला तर सुंदरच आहे ही रेसिपी, मग खायला पण खूप छान आहे. ही पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.